लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी सागवानी बेड डिझायनर कपाट टी पॉय डायनिंग टेबल सोफा सेट शोकेस इत्यादी फर्निचर हॉटेल कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर तसेच टीव्ही फ्रीज वॉशिंग मशीन आटा चक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण लक्ष्मी एंटरप्राइजेस फ्लोर ऑफ फर्निचर स्टील व इलेक्ट्रॉनिक मॉल तीन रस्ता बार्शी रोड शेगाव तुम्हाला पंढरपूर माझे सहकारी पत्रकार म्हणून <coughs> खर तर आपल्याला अजूनही वाटत इलेक्शन लागले नगाने वाजले हलगीवरती टिपणू पडलं हे सुरू झालं सभा झाल्या पाहिजे रॅली निघाल्या पाहिजे झेंडे लागले पाहिजे पोस्टर झाले पाहिजे त्यांना अर्थव्यवस्था ह्याच्यावरच फिरते इलेक्शनमध्ये नाही का गा, हा एक भाग आहे प्रचाराचा पण मला सर्वसामान्य जनतेला माझ्या मतदाराला माझ्या पंढरपूरकरांना एकच सांगायचं आहे की अजून सेन्सेक्स दोन हजार एकवीसचा यायचा आहे झालेला नाही दोन हजार अठराचाच झालेला आणि अंदाज असा आहे की दोन हजार एकवीसचा सेन्सेक्स ज्यावेळेस हे इलेक्शन पार पडेल त्याच्यानंतर येईल जवळपास आपली भारताचे एकशे चव्वेचाळीस कोटी जनता नाही का आणि हे एकशे चव्वेचाळीस कोटी जनता याचा जर थोडा सर्वात किंवा आपला जागतिक लेवलचा आंतरराष्ट्रीय किंवा राष्ट्रीय अहवाल हो जर बघितला तर अठरा ते एकोणतीस वयोगटातल्या जवळपास सत्तर टक्के मतदार म्हणजे तरुण भारत जर आपण म्हणू अठरा ते एकोणतीस वयोगट ध्यान देऊ नका अठरा ते पस्तीस म्हटलेलं नाही सतरा ते पन्नास म्हटलेलं नाही अकरा ते एकोणतीस वयोगटातला हो जवळपास सत्तर टक्के मतदार आपल्या भारतामध्ये <coughs> आणि म्हणून स्वातंत्र्य मिळाल्यापासून एकोणीशे सत्तेचाळीस पासून गेल्या साठ वर्षामध्ये हो जो मतदार होता त्या भारतामध्ये आतापर्यंत काँग्रेसनं के परंपरा केलेली होती विस्थापित आणि प्रस्थापित आतापर्यंत सात वर्षामध्ये भारतावरती फक्त प्रस्थापितांचाच राज्य चा। म्हणजे फक्त सातशे घराण्यांचंच राज्य या ठिकाणी फक्त सातशे घराण्या आणि हे काँग्रेसचे संस्कृती हे काँग्रेसची परंपरा आणि दोन दो हजार चौदा नंतरचा कार्यकाल आणि एकोणीसशे सत्तेचाळीस तिथून सात वर्ष काँग्रेसचा कार्य याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे हे कुठेतरी विचार करणं गरजेचं कारण वैयक्तिक सुद्धा जसं रामना सांगितलं आपण विस्तारातले काय आपला बाप खासदार नव्हता आमदार नव्हता ना जिल्हा परिषदेचा सदस्य होता ना कोणी ग्रामपंचायतीचा सदस्य होता काही नाही विस्थापित पण मनात एक खुणगार आणि ज्याच्यामध्ये रंग असते ज्याच्यामध्ये एक ऊर्जा असते ज्याच्यामध्ये परिस्थितीला धडक देऊन त्याचा स्फोट करण्याची ताकद असते आणि त्याला कुठेतरी देता। संधी प्राप्त होणं हे प्राप्त असत ते शक्य झालं दोन हजार चौदा पासून पुढं आपण सगळेजण घडवतो आज हे समोर बसलेले व्यासपीठावर बसलेले मला वाटतं हे कुणी संस्थानिक नाही हे सगळे विस्थापित आहे आपण विस्थापितांची जत्रा आहे आपण विस्थापितांचे अनुवाद आहे एवढंच मी तुम्हाला आणि सांगित आहे फवाद येणारच आम्ही प्रस्थापित आम्ही सोन्याचा चमचा जन्मला जन्मतला तोंडात घेऊन आण आमच्यावर आमच्या बाग त्या तुमच्यावर राज्य केलं तीस वर्ष आमच्या घरात मंत्रीपद आहे तुम्ही आमचे नोकर आहात तुम्ही आमचे गुलाम आहात याच्या ज्या भावनेनं ज्या तिरस्कार पद्धतीनं आपल्याकडे बघतात त्याला उत्तर देण्याची वेळ आज ह्या सात मेला आलेल्या आहे हिसून कोण कोणाचा तुला लोकशाही आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या घटनेचे शिल्पकार ज्या पद्धतीने घटना तयार केली सर्वसामान्य बाराबोले ते दार अठरा पकडत जात सगळ्यांना लोकशाहीच्या माध्यमातून सर्वांना समान अधिकार आणि समान हक्क दिलेला आहे तो श्रीमंताचे अवलाद आहे तू मंत्र्याच्या अवलाद आहे सोन्याचा चमचा घेऊन जन्मला आहे म्हणून तुला एक हजार मताचा अधिकार आणि जो गरीब आहे जो भिकारी आहे जो गरीब आहे अकरा पकडचा जातीतला आहे त्याला एक मताचा अधिकार हे बाबासाहेबांनी नाही सांगितलं एकच मताचा अधिकार आहे तुला हे देण्यात आणि म्हणून त्या पंढरपूरकरांनी हा पंढरपूरकर फक्त आणि फक्त कुणालाच मानत नाही त्याच्या माझं साक्षात पांडुळ साक्षात परमेश्वर करू लागायचा आणि म्हणून वेगळा विचार वेगळा प्रकार मतभेद मनभेद आणि कुठेतरी मृगजल दाखवायचं आणि सर्वसामान्य लोकांना भ्रमित करायचं आणि त्या दिशेन्यायचं त्याला भ्रमेश करणारा किंवा भ्रमेश होणारा हा मतदार नाही सुज्ञ आणि अतिशय विचारवंत सांप्रदायिक पंथातला हा संपूर्ण समुदाय हे पंढरपूरवासीय मग काही भाग हा सोलापूर मतदारसंघामध्ये असेल लोकसभेच्या काही भाग हा माड्या लोकसभा मतदारसंघामध्ये असेल आणि म्हणून तुम्ही बघितलं असेल मी सुद्धा सोलापूर जिल्ह्यातला नाही का माड्या मतदारसंघ आता काही सांगितलं इलेक्शन बोलतं बोलतात आला जमलं नाही दोघं जमू दिलं नाही नाही मग दिलं मान्य आहे बघांना मी माझ्या भावासारखं माझ्या वडिलासारखं म्हणतो आहे ताकद केलं जनतेचं काम नाही म्हणणार ना टक्करचं काम केलं म्हणून साऊंड कंपनी का स्ट्रगल करतो ना फाईल देतो नाही जातो बसलो आणि तेवढं नाही केलं आज जो दिवस बघतोय विस्थापितचाच एक भाग आहे पण दोन हजार बावीसला जे महाराष्ट्रात कोणाला जमलं नाही ते वार्ताहरमधनच घडलं स्वतंतर जे धरलं त्याचा पाय निघणं आज तुमच्या समोर उभा आहे ना करून कोटी विरोध केलं नाही घाबरलं हिंमत होती तुमच्यात हिंमत होती ज्यावेळेस ईडी सीडी वगैरे जे काय लपडी केली महाग लागलं त्यावेळेस तुम्ही लगेच पटापटा पटा पाया पडले दोन हजार चौदा इकडाले दोन हजार चालतारा सुद्धा दोन हजार चालना सुद्धा सगळ्यांच्या साक्षीला सांगतोय कदाचित हा गोपस्फोट असेल हे आखं घाण अक्रुच या विस्थापिताच्या छपरावरती माडाला वापरलाही नसला होता आणि सांगितलं स्वयं तुमच्या पाया पडतो तुमचं कुटुंबच मला ह्या ठिकाणी विजय करून देऊ बाकी कोणाच्या मध्ये धन नाही आखं कुटुंब बहु दहा पंधरा किलो एक नसली होती वाचत आहे त्यांना विचारा सावंत हा पडफड बोलतो रोखोक बोलतो त्याच्यामध्ये काना मात्राचा फरक नसतो देण्यात ठेवायचा आणि मतदान झालं अख्खा मारा तालुका विरोधात होता आम्ही मतदान केलं आणि ह्या आकृत कराचा विजय फक्त पंचवीस हजार मतांना झाला आपल्या सदाभाऊच्या विरोधात आणि त्यावेळेस मतमोजणीच्या केंद्रामधून विजयी झालेल्या तात्कालीन खासदारने शिवाजीरावना फोन केला आणि सांगितलं शिवाजीराव आजचा विजय फक्त सावंत कुटुंबामुळे झालेला हे आयुष्यात उसरणार नाही हे त्यांच्या शकतो ठीक आहे आम्हाला त्यांना काहीच मागायचं नव्हतं ज्यावेळेस शिवाजीराव पुन्हा दोन हजार चौदाला इलेक्शन हो रस्त्यामध्ये गेले आणि ज्यावेळेस त्यांचा एक गट मारून घे माळा मतदारसंघाला जोडलेला आहे त्यावेळेस त्यांनी त्यांची राजनीती त्यांची सरंजाईपणा त्यांचा संस्थानिकपणा आणि त्यांचे गद्दारीपणा त्या ठिकाणी दाखवला आणि म्हणून आज हे परमेश्वराचे विला परमेश्वर योग्य योग्य ठिकाणी अशी परिस्थिती निर्माण करतो ठीक आहे त्यावेळेस तुमच्यावरती अन्याय झाला आत्ता सगळे समोरासमोर आहे हा सूर्य आणि हा जयंत्र हो द्या कायचा बघू बघू नका आणि तुम्ही कोणाच्या विरोधात उभा राहता दोन हजार चौदा नंतरची परिस्थिती भारत हा विकसित देशाकडून विकसित विकसनशील शिल्लक न विकसितकडे चाललेला आहे ह्या ठिकाणचा एकशे चव्वेचाळीस कोटी जनतेचा विश्वास नरेंद्रभाई मोदीवरती आहे कोरोना काळामध्ये नरेंद्रभाई मोदीने जे काम केलं फक्त भारतासाठी नाही जागतिक लेवलवरती आज संपूर्ण साडेसातशे कोटी ह्या जगाची लोकसंख्या आहे आणि त्या जगातले ऐंशी ते नव्वद टक्के देश आज आदरानं भाईचं नाव घेतात नरेंद्र भाईचं नेतृत्व मान्य करतात मला वाटतं ह्याच्यासारख्या जगामध्ये किंवा आपल्या भारतासारख्या आगमनाची दुसरी कुठलीही गोष्ट असू शकत नाही आणि मगापासून मी बघतोय की आपल्याला नरेंद्र भाई मोद्यांना तिसरींदा तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचा हो हे तरी दोन गोष्ट आहे होणारच आहे हे होणारच आहे हे करा दगडाची वेग आहे ठोणार पण ते होण्यासाठी अख्खं जग भारताकडे लक्ष लागून बसलेलं आहे अख्खा जग कारण अशा पद्धतीचा विश्व नेता जगामध्ये असणं गरजेचं आहे आणि मला वाटतं नरेंद्र भाई मोदी या जगासाठी परमेश्वरापेक्षा थोडे सुद्धा कमी नाहीत ही माझी वैक्ती भावना आहे आणि म्हणून सगळ्या गोष्टीचा विचार केला तुम्हाला एक किस्सा सांगतो दोन हजार अकरा साली मी आमच्या जीएसटी सोटीचं फ्लॉरेंच युनिव्हर्सिटी अमेरिकेतील कोलॅब्रेशन करण्यासाठी मी अमेरिकेला गेलो होतो त्या ठिकाणी ब्राऊन युनिव्हर्सिटी आहे न्यूयॉर्क पासून साडेतीनशे किलोमीटर अंतरावर त्या ठिकाणी गेल्यानंतर आमचे जे विद्यार्थी अमेरिकेमध्ये होते नोकरीच्या निमित्तानं गेलेले जवळपास साडेतीन हजार विद्यार्थी मला भेटायला त्या न्यूयॉर्क युनिव्हर्सिटीमध्ये आले आणि त्यावेळेस आमची जी चर्चा झाली दोन हजार अकराची घटना सांगतो मी त्यावेळेस मुलं म्हणत होतो की सर आपल्याकडे ज्या पद्धतीचं वातावरण आहे ज्या पद्धतीचं फ्रीडम आहे आम्ही अमेरिकेमध्ये येतो आमचा म्हणतो हिस्सा कार ज्या पद्धतीने आपले सण मार आम्ही काय सहा महिन्याने वर्षाने होऊ शकत नाही नोकरी लालो दोन वर्ष पाच वर्षे दहा वर्षे या ठिकाणी राहावं हो लागतं ना दिवाळी साजरा करता येते ना फटाका होता येतो ना दसऱ्याला काय वेगळं करता येतं ना शिमग्याला आपल्याला हुळी पेटवता येते करता येईल इतके प्रचंड निर्बंध आपल्या लोकांवरती या ठिकाणी आहेत हे माझे विद्यार्थी आणि माझ्याबरोबर झालेले हा द्यायला आणि हीच गोष्ट ज्यावेळेस दोन हजार चौदाला भाई मोदी दोन हजार चौदाला भाई मोदी पंतप्रधान झाले आणि दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस या दहा वर्षाच्या कालखंडामध्ये आज महासत्ता सुद्धा आज नरेंद्र भाई मोदींना आदरानं बघितला जातो आज माझ्या भारतीयांची मान त्या ठिकाणी स्वाभिमानानं भरून येते तो माझा इतका भारतीय दाट मानेला त्या ठिकाणी जगतो वाटतो आणि तिथं तो लोकशाहीचं सगळं जे काय आहे तो त्या ठिकाणी आणलं आणि ते फक्त आणि फक्त नरेंद्र भाई मोदी होक्य झालं मला वाटतं आपल्या पंढरपूर मधल्या माझ्या आप नागरिकांचे सुद्धा बरेचसे विद्यार्थी असतील त्यांची मुलं असतील त्यांच्या सुना असतील अमेरिकेमध्ये असतील रशियामध्ये असतील तुमच्या जर्मनमध्ये असतील मध्ये असतील त्यांच्या आपण फोन होतो बोलत असतो थोडा अंदाज घ्या काय पद्धतीने त्यांना आणि म्हणून दोन हजार ला तिसऱ्यांदा आपल्याला आपली संधी अशा विश्व नेत्याला मतदान हो करण्याची सुद्धा संधी आहे हे पुण्याचं काम आहे आणि आपल्या सगळ्याच्या हातून ते होणार ह्याच्यामध्ये अजिबात बाबा शंका नाही आज माडा लोकसभा मतदारसंघामध्ये आमचे रणजित निंबाळकर साहेब आणि आमच्या सोलापूर मतदारसंघामध्ये आमचे राम सातपुते हे निमित्त आहे उमेदवाराची मी नावं घेतो हे निमित्त आहे आम्हाला माहित नाही इकडं कोण राम उभा आहे इकडं कोण रणजित उभा आहे आम्हाला एकच माहित आहे आम्ही कमळा पुढचं बटन दाबल्यानंतर हे मतदान येत असेल तर तो नरेंद्रभाई मोदी हा विश्व गेटापासून ठरतो करून कमळाच्या चिन्हापुढचं बटन दाबायचं आणि आमचा राम माझा उद्देश आहे हा कमीत कमी ह्या मतदारसंघातलं दोन लाख मतांना आणि आमच्या हिंदुसंघाच्या दोन लाख मतांना निवडून आला पाहिजे आणि तुम्हाला माहित आहे त्यांना मत देतोय सभागृहात पाठवतोय काम नाही केलं नंतर आम्हाला सावंत काय आहे हे तुम्हाला ह्या जनतेचं साचिन त्याच्यानंतर कारण मतांना माहितीने काम करण्याची माझी पद्धत काय रामला माहिती माझे काम करण्याची पद्धत काय अडक आणि म्हणून ना ना तरह तरह त्या ठिकाणचा करमाफीचं काम बापू आले उदय होते साहेबवासाचा करमाफी कर माफी केली वाढ ना होणार नाही तुम्ही सांगत आहे माझ्या पंढरपूर असताना ज्या ठिकाणी माझ्या भगवंतचा वास्तव्या त्या ठिकाणी करणार भूस देणार नाही हे तुम्हाला लिहून तो बापूचा विश्वास असून मजा वेळेस मध्यंतर झाला समग्र कोणी झालं बापूला तिथून गेलं सीएम साहेबांकडून गेलं सीएम ऑर्डर घेतली आणि आपल्या ह्या शिवराला पाठवली शिवसाहेब ऐकायचं म्हणून अजून तो माल लागतो खूप आता आहे पुढे तो काय तो नंतरचा भाग आहे पहिला विषय काय करता वाराणसीचा कार्यभार ह्या ठिकाणचा पंढरीचा कार्यभार करायचा मी आज सत्ता म्हणून नाही एक तुमच्यातला मुलगा म्हणून सांगतो तुमच्यातला एक नागरिक म्हणून सांगतो शेतकऱ्याचा पोरगा म्हणून सांगतो कुणाचंही घर पाड झोड करून कुणालाही रस्त्यावरती आणून कॅरेबा होऊ देणार नाही हे माझं <laughs> वचन हे होईल सर्वांना विश्वासात घेऊन ज्या ठिकाणी हिचा विकास होईल या शहराचा विकास होईल त्या रेगाव करायचा असेल माझ्या सर्वसामान्यातल्या दुकानदार मागातला भले कंपनी सगळी माझे कंपनी सगळ्याला विश्वासात घेऊन लोकशाहीच्या माध्यमातून त्यांच्या विचारांनाच विकास केला जाईल हा शब्द होतो आणि परत एका कमळाच्या चिन्हापुरच दाबून माझ्या ह्या देवमदांना प्रचंड मतांना विजय करण्याचं आवाहन करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो जे